shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवारी एकादशी आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला कार्तिकी एकादशी, देवउठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढ महिन्यातील आषाढी किंवा देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीपर्यंत विष्णू भगवंत निद्रा अवस्थेत असतात. ते देवउठणी एकादशीला जागे होतात आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव करतात. ज्यावेळी भगवंत निद्रावस्थेत असतात त्यावेळी कोणत्याही प्रकारची शुभकार्य केली जात नाहीत आणि भगवंत जागृत अवस्थेत आले की सर्व शुभकार्याचा प्रारंभ केला जातो. त्यानुसार उद्या मंगळवारी कार्तिकी एकादशीचं व्रत सर्वत्र साजरं केलं जाणार आहे. एकादशीचं हे व्रत करणं शक्य नसेल तर काही घरामध्ये सेवा व उपाय करावेत, कारण एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी जे काही आपण उपाय करतो ते खूपच प्रभावी असतात, जेणेकरून माता लक्ष्मी आणि विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. शास्त्रात एकादशीच्या दिवशी करण्याचा एक अचूक उपाय सांगितला जातो. हा उपाय केल्यास आपल्याला नक्कीच फायदा होतो. हा उपाय आपल्याला मंगळवारी कार्तिकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत कधीही करता येणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे आणि एका अतिशय प्रभावी स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊ शकतं आणि कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कसा करायचा आहे, कोणत्या स्तोत्र मंत्राचं पठण करायचं, दिव्याखाली ठेवलेल्या त्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्याला एकादशी तिथी येते, पण कार्तिक महिन्यातील एकादशीला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी सृष्टीचे पालन करता विष्णू जे आहेत ते चार महिन्याच्या निद्रावस्थेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार ते परत आपल्या हातात घेतात. त्याचबरोबर भगवान शिव जे आहेत ते जबाबदारीतून मुक्त होतात. म्हणूनच या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या एकादशीचं व्रत देखील केलं जातं, पण आता व्रत उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे आपल्या घरातील समस्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी कार्तिकी एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी. बघा, लक्ष्मी जी आहे ती नेहमी पैशाच्या स्वरूपात नसते, तर ती सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात सुद्धा आपल्या घरामध्ये नांदत असते. जर घरामध्ये नेहमी भांडण, कटकटी, वादविवाद होत असतील, कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, घरामध्ये वास्तुदोष आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते, आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला पैसा निघून जातो.
शिवाय तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात आणि कधी कधी इच्छा नसतानाही ते खर्च तुम्हाला करावे लागतात. मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी असते, त्यासाठी तुम्हाला वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाहीये. कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं, तुमची प्रगती होत नाही, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची आर्थिक भरभराट होत नाही, तिथेही तुम्हाला सतत तोटा सहन करावा लागतो. तुमच्या घरात असलेले मुलं, मग लहान मुलं असतील तर ते किरकिर करतात, मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थितपणे खातपीत नाही, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही. शिवाय मोठी मुलं असतील, लग्नाला आलेली असतील तर अशा मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या विवाहाच्या योगाच्या मध्ये येतात. म्हणून ह्या ज्या काही अडचणी, हे जे काही दोष आपल्याला आहेत, मग ते घरात असलेले दोष असतील किंवा आपल्याला असलेले पितृदोष असतील, ते दूर करण्यासाठी एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. बघा, पितृदोष असतील तरी देखील अशा अडचणी, अशा समस्या आपल्या आयुष्यामध्ये येतात. म्हणून हे छोटे छोटे आणि साधे उपाय करून देखील आपण आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणू शकतो. तर सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तो आपल्याला मंगळवारी कार्तिक एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीच्या वेळेस शक्य नसेल तर दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तसं तर कार्तिकी एकादशीचं व्रत प्रत्येकाने करावं, कारण आषाढी एकादशी एवढंच महत्त्व कार्तिकी एकादशीला आहे, कारण ही वर्षभरातली सर्वात मोठी एकादशी मानली जाते. एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला बारा महिन्याचं एकादशीचं व्रत केल्या इतपत पुण्य लाभतं. त्याचबरोबर आपल्या हातून ज्या कळत नकळत चुका घडलेल्या आहेत, जी काही पापं आपल्या हातून घडलेली आहेत, त्यातून देखील मुक्तता आपल्याला मिळू शकते. त्याचबरोबर कार्तिकी एकादशीपासून तुळशीच्या विवाहाला सुरुवात होते आणि ज्यांच्या घरामध्ये तुळस अजूनही लावलेली नाही त्यांनी कार्तिक महिन्यामध्ये तुळस आवर्जून लावावी, कारण हा महिना सर्वोत्तम मानला जातो. एकादशीच्या दिवशी तसेच तुम्ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देखील तुळशीचं रोप घरामध्ये आणायचं आहे आणि तुळशीचा विवाह तुम्हाला शालिग्राम किंवा बाळकृष्णांशी लावायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो तुळशी विवाहाच्या नंतर तुम्ही करू शकता किंवा जर तुम्ही उद्या तुळशी विवाह नसेल करणार तर मग तुम्ही देवघरासमोर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, धातूचा घ्या, तांब्याचा, पितळेचा, किंवा तुम्ही दिवाळीसाठी जी मातीची पंती आणलेली होती त्यातली एखादी नवीन पंती असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. आता पंती जर तुम्ही वापरलेली असेल तर ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता या पंतीमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करणार आहोत, त्यासाठी शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. मग त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गाईचं तूप वापरलं तर हळद घालण्याची गरज नाही. आता या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे, तुपात भिजवून घ्यायची आणि ती फुलवात घालायची. फुलवातीचं वरचं टोक हे वरच्या दिशेने असल्यामुळे ती ईश्वरीय दिशा मानली जाते. त्याचबरोबर दिव्यामध्ये फुलवात लावल्यामुळे देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. फुलवातीचं वरचं टोक आपल्याला लाल करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे, तांब्याची घ्या, पितळेची घ्या किंवा तुम्ही स्टीलची घेऊ शकता.
आता जी तुम्ही प्लेट घेतलेली आहे त्यावरती आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. या दिवशी जे आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं. कुंकाला आपल्याला ओलं करायचं आहे आणि या कुंकवाने आपल्याला सगळ्यात आधी त्या प्लेटवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक काढा. मधोमध तुम्हाला चार बिंदू देखील द्यायचे, साईडला दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. स्वस्तिक थोडंसं सुकल्यानंतर आपल्याला या दिव्यावरती जे आसन द्यायचं आहे त्यासाठी आपल्याला अख्खे अखंड तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, त्या घ्यायच्या आहेत. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, चांगले पाहून हे घ्यायचे आहेत. आणि सोबतच आपल्याला या तांदळाला थोडंसं हळदीने पिवळं करायचं आहे. थोडीशी वाटीमध्ये हळद घ्यायची, या हळदीमध्ये आपल्याला तांदूळ पूर्ण बुडवायचे आहेत किंवा तुम्ही हळदीची पेस्ट करू शकता आणि ती हळद जी आहे ती तुम्हाला तांदळाला लावून घ्यायची आहे. हे तांदूळ तुम्हाला त्या प्लेटवरती ठेवायचे आहेत आणि तांदळावरती आपण जो दिवा तयार केलेला आहे तो ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर दिव्याचं विधिवत पूजन करायचं. हळदी कुंकू अक्षदा धूप ओवाळून घ्यायचं आहे, एखादं फूल अर्पण करायचं आणि सोबतच या दिव्यामध्ये उद्याच्या दिवशी तुम्हाला एक अखंड वेलची आणि एक लवंग टाकायची आहे. आणि त्याचबरोबर तिथे देवघरासमोर बसून किंवा जिथे तुम्ही तुळशीचा विवाह केलेला आहे तिथे बसून तुम्हाला हा जो दिवा आहे तिथे ठेवायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून एक अतिशय प्रभावी सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे. ती सेवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता, पण हा दिवा जो आहे तो तुम्हाला शक्य असेल तर सुरू राहील याची काळजी घ्यायची, म्हणजे रात्रभर किंवा जोपर्यंत तुमची सेवा होते तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित असावा. आता लगेचच तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. तर स्त्रियांनी डोक्यावरती पदर घ्यावा किंवा ओढणी घ्यावी आणि त्यानंतर हात जोडून तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे देवी लक्ष्मीचं अतिशय प्रभावी स्तोत्र मानलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. कार्तिक एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी ही सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड वास करते, म्हणून ही सेवा तुम्हाला दिव्यासमोर बसून करायची आहे. दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथेच ठेवायचा. तुम्ही तुळशीसमोर ठेवलेला असेल तर तिथेच ठेवायचा, देवघरासमोर ठेवलेला असेल तो तिथेच राहू द्यायचा, लगेचच तो उचलायचा नाही. मग आता या दिव्याखाली ठेवलेल्या तांदळाचं, दिव्यातील वस्तूंचं तुम्हाला काय करायचं तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करण्याआधी हा जो दिवा आहे तो उचलून घ्यायचा. यामध्ये जळालेली वात जी आहे ती पूर्ण जळून गेलेली असेल तर उत्तम आहे, किंवा ही वात तुम्ही काढून घ्यायची आहे. या दिव्यामध्ये असलेली लवंग वेलची देखील काढून घ्यायची आणि जे तांदूळ आपण ठेवले होते ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. ती प्लेट तुम्हाला धुवायला टाकायची आणि ही जी वात आणि लवंग आणि वेलची आपण घेतली होती सेवेसाठी ती एका मातीच्या भांड्यामध्ये दोन कापराच्या वड्यासोबत प्रज्वलित करायची आहे आणि तो जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण यावरती सेवा केलेली आहे. असं केल्याने काय होईल की जी नकारात्मकता, जेही दोष आपल्या घरामध्ये आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा जी आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या आसपास झाडं असतील तर त्या झाडांच्या मातीमध्ये टाकू शकता.
जर झाडं नसतील तर तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये ही थोडी थोडी रक्षा जी आहे ते तुम्ही टाकून द्यायची आहे. त्यामुळे सर्वत्र सकारात्मक ऊर्जेचा संचार राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा केल्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल. बघा, ही संधी आपल्याला वर्षातून एकदाच मिळते, कारण कार्तिकी एकादशीची संधी ही पुन्हा पुढच्या वर्षीच आपल्याला लाभेल. तर चला, झालेली सेवा मी भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.